हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. 2 दिवस मस्तपैकी ब्रेक घेतला, जे घरातील बेसिक कामं करायचे ते आवरून घेतली व आज पुन्हा व्हिडिओला सुरुवात करते. काहीतरी असं सिंपल मी करून खायची एकटी असताना, परंतु विरू असल्यामुळे आता सकाळ संध्याकाळचं दोन्ही टाईमचं मी जेवण व्यवस्थित करते. गेले 8 दिवस रूम बंद असल्यामुळे खूप घाण झाली होती किंवा धुळी पण बसली होती. ती आल्यावर थोड्या थोड्या प्रमाणात साफ करून घेतले. अजून पूर्ण असं डीप क्लिनिंग नाही केलं, कारण तुम्हाला तर माहीत आहे सध्या माझी थोडीशी रेस्ट चालू आहे आणि असं कोणताही ताण जास्त न घेता अगदी रिलॅक्स होत मी हळूहळू काम करत घेतले. आणि आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा कपड्यांचा पसारा झाला होता. त्यांचं हे जे काही कपाट आहे ते पूर्ण असं भरलं होतं कपड्यांनी, ते पूर्ण व्यवस्थित लावून घेतलं. सगळ्यात आधी त्यांची जी काही कपडे होती ती पूर्ण कपाटाच्या बाहेर काढून कपाट स्वच्छ पुसून घेतलं आणि जी काही कपडे धुवायची वेगळी काढलीत आणि जी काही घड्या घालून ठेवायची ती ठेवलेत. आणि आल्यापासून कंटिन्यू 2 दिवस त्यांची कपडे लावते मशीनला आणि काही ते कपडे सुद्धा घेऊन गेल्यामुळे सध्या कमी वाटत आहेत, परंतु आल्यानंतर पुन्हा हे कपाट भरेल आता. त्यासोबत विरूची सुद्धा सगळी कपडे लावून घेतले आणि माझी सुद्धा या कप्प्यामध्ये जी कपडे आहेत ती सुद्धा सगळी व्यवस्थित लावून घेतल्या, त्यामुळे कपड्यांचं आता टेन्शन मिटलंय. आणि माझ्यासमोर आता एकच काम शिल्लक राहिलंय, ते म्हणजे सगळी भांडी घासून घ्यायची आहेत. आता जसे जसे दररोज वापरात येतील तशी घासून घेते. विरूला सुद्धा आता स्कूलला सोडायला जायचं असल्यामुळे सगळी तयारी करून मी आता जात आहे. विरूला आता दूध दिले, तो पितोय तोपर्यंत माझ्या व्हिडिओला सुरुवात केली. आणि एक गोष्ट मला खरंच एक आश्चर्यचकित वाटते की गावी जेव्हा दोन्ही घराकडे ओरिजिनल म्हैशीचं दूध असायचं तेव्हा मी त्याच्या दूध पी म्हणून मागे लागायची, पण तो अजिबात दूध नाही प्यायचा. आणि इकडं आल्यानंतर पॅकिंगमधलं दूध भेटतं तर त्याचं एकच असतं की मम्मा मला दूध हवं आहे. आमच्या फ्लोअरवरील सगळ्यात ही छोटी परी देऊ, आणि खरंच इतकं हिचं इकडं तिकडं असं धावपळ चालू असते. आणि विरू स्कूलला गेल्यापासून ती 2 ते 3 वेळा येऊन गेली. विरू दादा आला का आला का विचारत. विरू दादा आला आला, स्माईल कर देऊ. देऊ, आंटीच्या घरी केवढं मोठं भूत आहे. भूत कसं करते देऊ? कुठे लपलंय भूत? इथे लपलंय. कायम घरात आल्यावरती बाथरूम कडे जाते आणि बोलते काकी इथे भूत आहे भूत, असं करत असते. आताच विरूला स्कूलवरून घेऊन आले आणि विरूला खूप दिवसांनी तुम्ही युनिफॉर्म मध्ये बघताय. पहिले 2 दिवस म्हणजेच मंडे ट्युसडेला स्कूलमध्ये व्यवस्थित गेला, परंतु आज स्कूलमध्ये जाताना तो खूप रडला. जसं काही दुसऱ्यांचे जेव्हा पेरेंट्स येतात, बाबा येतात, ते बघून तो बोलतो की त्याचे बाबा सोडायले, तिचे बाबा सोडायले, माझे का नाही आले. आणि प्रत्येक वेळी त्यांचं नाव काढून थोडंसं इमोशनल होतंय. आज रडला तू?
मम्मा, मी होतो.
दाविते बाबाला बोललेलं.
हा, असं आमच्या बिल्डिंगमध्ये पण रात्रीचे जेव्हा ड्युटी करून लोक घरी येतात तेव्हा त्याचं असतं की याचे बाबा घरी आले, त्याचे बाबा घरी आले, माझे का नाही आले. प्रत्येक गोष्ट मी त्याला व्यवस्थित समजावून सांगितली तर तो शांत राहतो. तुला बाबांची आठवण येते? बाबांना बोल लवकर या.
दूध काय बाबू आम दिले.
लांब गेलेत?
हा.
काय करायला गेलेत? हं?
दोन आणायला.
चोर आणायला?
इथं.
हा, केवढे आहेत चोर? एवढे मोठे आहेत. आणि ही छोटूशी आमची देऊ.
बाबा बी.
हाय कर देऊ. आहा आहा. जरी विरूचे बाबा ऑफिशियल कामानिमित्त बाहेर गेले असले तरी मी इकडे येण्याचा निर्णय घेतला म्हणजे विरूचं स्कूल चालू झालं होतं आणि आपल्यासाठी ते खूप छोटी गोष्ट असली तरी त्याच्यात ते आता एज्युकेशन लेवल चालू झाले आणि ते मला मिस नाही करायचं. तर मला ह्याची एक गॅरंटी होती की मी त्याला प्रत्येक गोष्ट प्रेमाने किंवा आपुलकीने समजावून सांगितलं तर तो शांत राहील आणि त्यांनी असा कधीच मला त्रास नाही दिला, त्यामुळे मी हा डिसिजन घेतलाय. त्यांचं सायबरमध्ये आजकाल इतकं काम वाढलंय की सतत बाहेर जावं लागतं आणि दरवेळी मी विरूची शाळा चुकून गावी नाही राहू शकत आणि एक पोलीस पत्नी म्हणून आपण स्ट्रॉंग राहिलं पाहिजे ही जाणीव माझ्या मनात कायम आहे. त्यामुळे मी एकटी असली तरी मुंबईला येण्याचा निर्णय घेतला आणि खरंच हे 3 दिवस खूप छान गेलेत. विरूने मला काहीच नाही त्रास दिला. मी सांगल तसं तो प्रत्येक गोष्ट माझी ऐकत आहे. सगळ्या पूर्ण जर्नीमध्ये दोघांचा एकमेकावर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून तो विश्वास वाढत असतो. विरू दुपारी झोपल्यानंतर एक व्हिडिओ एडिट करून अपलोड केला आणि आता तो उठायच्या आधी काहीतरी पूर्वतयारी करून ठेवायचं प्लॅन केलं होतं आणि सगळी तयारी करून घेते. इतक्यात हिरो उठलाय आमचा. हाय कर, हाय. ही एकदम अशी जाड तळ असलेली कढई आणि जेव्हाही मला काही वस्तू भाजायच्या असतात तर मी कायम ही वापरते. ही आहे लापशी, आमच्याकडे याला सुजी सुद्धा बोलतात. याआधी आम्ही फक्त सणालाच गोड सुजीचा वापर करायचो, परंतु अलीकडे याचे अनेक फायदे माहीत झाल्यामुळं मी नवनवीन रेसिपी करत असते आणि याची आता अलीकडे मला सुजीचा उपमा इतका मस्त आवडतो आणि तो पचायला सुद्धा हलका आहे. दरवेळी करताना गडबड होऊ नये म्हणून मी आधीच भाजून ठेवते.
आणि हे अर्धा किलोचं पॅकिंग आहे. आणि विरूला सुद्धा स्कूलला जाताना मला पटकन यामध्ये थोडासा गूळ मिक्स करून 2 ते 3 शिट्टीमध्ये काढून मी करून देते. आता ही पूर्ण सुजी बारीक गॅसवर अशी भाजून घेते आणि ही सुजी भाजायला खरंच खूप वेळ लागतोय. हे एक पेशन्सचं काम आहे. ही लापशी भाजत असतानाच काही पॉझिटिव्ह गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ज्या मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून शिकले. खरंच तुम्ही जेवढ्या चांगल्या गोष्टी घरामध्ये ठेवाल तेवढं तुमचं खाणं चांगलं होतं. याआधी जसं की चिप्स, फरसाणा, गोड चॉकलेट किंवा बिस्किट यांचा घरात आपण साठा केला तर तेच खाणं होतं. आणि माझंही तसंच व्हायचं, चहासोबत बिस्किट, ह्याच्यासोबत बिस्किट असं नेहमी व्हायचं. परंतु आजकाल मी घरामध्ये इतके चेंजेस केलेत आणि मेन म्हणजे विरूच्या बाबांनी सुद्धा मला कधीच असं टोकलं नाही किंवा मी काही चांगल्या गोष्टी करते नेहमी त्यांचा मला पॉझिटिव्ह सपोर्ट आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. जसं की मटकी, मूग ह्या गोष्टी मी नेहमी भरपूर प्रमाणात ठेवते. अलीकडे मोड आलेल्या कडधान्यांचा वापर सुद्धा आमच्या आहारात भरपूर झालाय. गेले 6 महिने मी आमच्या दोघांसाठी म्हणून असा कधीच नाही चहा बनवला. कोणतरी पाहुणे आले तर बनवणं होतं, परंतु स्पेशल आमच्या दोघांसाठी बनवणं नाही झालं. आणि माझी जी काही मुखवासाची रेसिपी आहे, काल मला थोडासा टाइम भेटला होता त्यामुळे मी करून घेतले. हे घे. एकदम अशी क्रंची झाली आणि एकदम थोड्या प्रमाणातच बनवून ठेवले, कारण जास्त केली तर ती एकदम मऊ पडून जाते. इतका वेळ झालं पण अजून थोडी सुद्धा नाही भाजली, भरपूर वेळ लागतो ही सुजी भाजायला. जेवढं मध्यम गॅसवर तुम्ही भाजाल तेवढा असं खमंग वास येतोय त्याला. सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण याचं आपण ज्या गोष्टी घरामध्ये करतो त्याच गोष्टी सगळेजण अवलंबून असतात. त्यामुळे आपण जर काही छोटे छोटे बदल केले तर ते नक्कीच सगळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले राहू शकतात. सध्या तरी आमचं गोड, तेलकट व मैद्याचे जे काही पदार्थ आहेत ते 80% प्रमाण कमी झाले आणि हळूहळू थोडंसं अजून कमी करायचं आहे. विरू कुठे बसलाय? इथे किचन कट्ट्यावर. माझं इकडं बारीक गॅसवर भाजणं चालू आहे आणि आता पूर्ण होत आले ऑलमोस्ट. हां, काय ते तुला सोजी पाहिजे ना? ना म्हणून भाजून ठेवते मी. 4 शिट्ट्या होऊन पूर्ण कुकर थंड होईपर्यंत थांबले होते आणि दरवेळी जशी अगदी परफेक्ट होती तशी सुजी बनवून झाले. पटकन डब्यात आता काढून घेते. बा थोडीशी लिक्विड कन्सिस्टन्सी ठेवले आणि आता यावर थोडासा ड्रायफ्रूटचा तडका देते मस्तपैकी. कधी पण ही सुजी जेव्हा मी कुकरला बनवत असते तेव्हा आधीच ड्रायफ्रूट्स नाही घालत, कारण ते जास्त शिट्ट्या काढल्यामुळं पूर्ण असे मऊ होऊन जातात आणि ते ड्रायफ्रूट्स चावून खाण्यात काहीच मजा नाही. त्यामुळे आता थोडेसे पटकन बारीक कट करून एक तडका देते. कुणाच्या घरी जायचं बा?
आता जायचं आलो बाटे दल्ली.
जायचं ना? आणि तिथे गेल्या आरोबाला मारायचं नाही.
हा.
नाही. विरू खूप एक्साइटमेंट आहे आरवच्या घरी जायचं म्हणून आणि त्याला मगापासून ज्या काही गोष्टी मी सांगेल तो त्या पूर्ण करतोय. का तर एकच कारण, आरवच्या घरी जायचं आहे. आता सगळं लॉक वगैरे व्यवस्थित करून घेतलंय आणि ती जी काही सुजी होती या मोठ्या डब्यात घेतली, अजून गरम आहे, व्यवस्थित पॅक करून घेते. यावेळी गाडी नसल्यामुळे एवढ्या लांब चालत जायला लागणार आणि तिथून पुढे सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे 4 मजले चालत जायचं. आरवला भेटायची एक्साइटमेंट असल्यामुळे विरू पळत जातो, परंतु ते 4 मजले चढून जाणं सगळ्यात अवघड आहे. तू चालणार ना 4 मजले?
हा. मी दोन उचलून होतो.
नाही उचलायचं का? नाही उचलायचं पिल्लू?
तुला हा होता.
डॉक्टरांनी त्याच्या पुढे सांगितलं होतं की याला शक्यतो जास्त करून उचलू नका, तर त्याने तीच गोष्ट कायम लक्षात ठेवले, मला त्रास नाही देत. सगळ्यात मोठा आकाशकंदील केवढा आहे? एवढा मोठा आहे. मी आल्यावर एक एक्साइटमेंट असते वजन करण्याची. आता वजन करून घेते आणि बघते किती आहे. आहे, कमी झाले, कमी झाले. खुश आहे, खुश आहे. वहिनींनी मिक्स ड्रायफ्रुट्स, मखाना, ओट्स असे वेगवेगळे पदार्थ वापरून हेल्दी असा लाडू बनवलाय आणि आलेल्याच पाहुण्यांना खायला दिलाय. आत्ताच वहिनींच्या घरातून आले व रात्रीचे 10:30 वाजलेत. खरंच हा इतका टाइम स्पेंड केला त्यांच्यासोबत, खूप गप्पा मारल्या आणि खूप दिवसांनी भेटल्यामुळे वेगवेगळ्या विषयावर चर्चा सुद्धा रंगली होती. मी व वहिनी गप्पा मारत बोलत जेवण बनवत होतो, तोपर्यंत विरूचं व आरवचं एकमेकांना मारणं, खेळणं, मस्ती करणं चालूच होतं. त्यांच्या घरी इतकं जेवले भरपूर आज, त्यांचं हे खा ते खा असं कंटिन्यू चालू असतं, त्यामुळे भरपूर जेवले सुद्धा. त्यांनी मस्तपैकी अशा सर्व भाज्या मिक्स करून मसाले पुलाव बनवला होता. त्यासोबतच मी नेलेली लापशी व भेंडी व भाकरी सुद्धा बनवली होती. त्यासोबतच सकाळी राहिलेला चिकनचा रस्सा सुद्धा मी घेतला. एवढा त्या झणझणीत मस्त बनवतात ना, त्यांची रस्सा बनवण्याची पद्धत पूर्ण वेगळी आहे, पण असा तो एकदम झणझणीत असतो. मी मेन खुश आहे म्हणजे आज वजन चेक केल्यानंतर वजनाचा काटा हळूहळू कमी होत आहे आता, त्यामुळे खूप खुश आहे मी. जवळच्या व्यक्तीला असंच अधूनमधून प्रेमाने भेटलं तर तो एक वेगळाच टाइम असतो आपल्यासाठी. मी तिकडे गेल्यामुळे इतके फ्रेश झाले मी.
आता माझं मेडिसिन सुद्धा खायचे आहेत. आज मेडिसिनला खरंच वेळ होणार आहे, कारण 1 तासाच्या गॅपमध्ये अशा गोळ्या घ्यायच्या आहेत. उद्या गुरुवार असल्यामुळे केस धुवायचे आहेत, त्यामुळे आज केसांना अशी चांगली चंपी करून घेणार आहे व एक 5 ते 10 मिनिट मसाज सुद्धा करणार आहे, जेणेकरून थोडंसं रिलॅक्स वाटेल. अलीकडच्या या 6 महिन्यात ज्या गोष्टी मी स्वतः अनुभवल्यात त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्यात पॉझिटिव्ह वेने. असं काही नाही की मी लेक्चर देते वगैरे, पण त्या गोष्टीचा खरंच मला खूप छान फरक पडला आहे. त्यामुळे आपली एक फ्रेंड, ताई किंवा बहीण समजून मी या गोष्टी शेअर केल्यात आणि नक्की त्या चांगल्या पॉझिटिव्ह वेने तुम्ही अंमलात आणाव्या एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या अनुभवातून ज्या माझ्या काही क्लोज फ्रेंड आहेत त्यांना मी ही गोष्ट शेअर केल्यानंतर त्यांना सुद्धा खूप फरक जाणवला आहे, म्हणून मी तुम्हाला शेअर केली ही गोष्ट. मी तुला काय सांगितलेलं, आरवला मारायचं नाही, त्याच्याशी भांडायचं नाही, मग तिथं गेल्यावर का भांडला तू? हं? का? आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय.
बाय.